या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील धनगर समाजाचे कुलदैवत व परिसरातील जागृत देवस्थान असलेल्या म्हाळोबा महाराज यात्रेस शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारीपासून उत्साहात सुरुवात झाली. यात्रेच्या पहिल्या दिवसापासूनच स्थानिक व बाहेरगावावरून येणाऱ्या भाविकांकडून नवस्फूर्तीसाठी शेकडो बोकडांचा बळी देण्यात आलाय. राज्यातील धनगर समाजाचे आराध्य दैवत श्री म्हाळोबा महाराज यात्रा ही शुक्रवार 7 फेब्रुवारीपासून रविवार दिनांक 9 फेब्रुवारी असा 3 दिवस चालला. यात्रेसाठी राज्यभरातून लाखो भाविकांनी हजेरी लावली. सदरील यात्रेची सुरुवात गंगेच्या पाण्याने कावडीद्वारे म्हाळोबा महाराज मूर्तीस पंचामृताने स्नान घालून विधिवत पूजा करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मंदिरापासून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. पालखीतून देवाचा मुखवटा, पादुका व काठ्यांची मिरवणूक काढण्यात आली. भाविकांच्या खांद्यांवर रंगीबेरंगी काठी महाल सजवून धनगरी ढोलांचा गजर व सनाईच्या सुरात म्हाळोबा मंदिरापासून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. मिरवणूक दोडी गावात पोहोचताच फटाक्याच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. महिलांनी मुखवटा व काठी महालाचे पूजन केले. सुमारे 4 तास चाललेल्या मिरवणुकीत धनगर समाजाबरोबरच गावातील आबालवृद्ध, महिला व तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या 3 दिवसीय यात्रा उत्सवात अनेकांनी बोकडबळी देत नवस्फूर्ती करून घेतले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ही यात्रा संपन्न झाली. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नांदूर पोलीस स्टेशन, वावी पोलीस स्टेशन यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य करून यात्रा सुरळीत पार पाडली. बंदोबस्त देऊन यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचा आम्ही आभार मानत आहे. तसं आमची एवढीच इच्छा आहे, CC नसल्यामुळं इकडे आमचे चोरी वगैरे होत असतो, हे आम्हाला कुठल्याच काळात कळण्यात आली नाही. त्यानंतर आम्हाला पुढच्या वेळेस CC कॅमेरे चालू करण्यासाठी आमचे बंदोबस्ताने आम्हाला सांगितलं की अशी अशी यात्रा पार करा. आम्ही त्या प्रकारे पार केली. पण पुढच्या वेळेस त्यांनी स्वतःहून आम्ही स्वतः खर्च करू वाटलं, पण त्यांनी स्वतः उभं राहून आम्हाला CC कॅमेरे चालू करण्याची आम्हाला त्यांनी मदत द्यावा आणि ही यात्रा सुरळीत पार पडत अशी आमची.